आजचा आपला घटक आहे जन्म तारखेवरून वय काढणे. काय काढणे?
वय.
आजची तारीख किती आहे? 16
16/9/2025.
2025. चला, तुमच्यापैकी एक कुणाचं तरी जन्मतारीख सांगा.
15.
कुणाची पाठ आहे जन्मतारीख? सांग.
6/3/2016.
6/3/2016. मग आराध्याचं वय किती आहे हे आपल्याला काढायचंय, बरोबर का? बघा, 16/9/2025 ही आजची तारीख आहे आणि आराध्याची जन्मतारीख काय आहे? 6/3 16, बरोबर.
2016.
आता ह्याच्यात नाही जाते का बघू. ह्याची वजाबाकी जी असते ती उलटी करायची, आधी दिवसांची करायची. 16तनं 6 गेले, किती राहिले दिवस?
16, 6, 16, 6, 7, 8,
10. शाबास. 9तनं 3 गेले, किती महिने राहिले? 6, बरोबर. आणि 2025 मधनं 16 गेले पाहिजे. पाचाचे झाले 25, ह्याचं झालंय. 15तनं 6 गेले?
5.
5 कसे राहिले? 15तनं 6 गेले.
12, 13, 14, 15.
9. एकातनं एक गेला.
9 मॅडम.
शून्य. शून्यातनं शून्य, दोनातनं दोन गेले शून्य. म्हणजे आराध्याला 9 वर्ष 6 महिने आणि दिवस किती आहे?
10.
10 दिवस. इतकं वय आहे तिचं.